नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मुंबई शहरातील मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ. या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की मुंबई शहरामध्ये एकूण 36 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्यापैकी मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये 26 विधानसभा मतदारसंघ असे विभाजित झालेले आहेत. या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई उपनगर जिल्ह्यातील घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, मुलुंड, भांडूप पश्चिम, विक्रोळी आणि मानखुर्द शिवाजीनगर या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. आता या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे मनोज कोटक हे विजयी झाले होते. त्यांना 5,14,599 मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय पाटील यांना 2,88,113 मते मिळाली होती. अशा प्रकारे 2,26,486 मताच्या फरकाने मनोज कोटक हे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपचे किरीट सोमय्या हे विजयी झाले होते. परंतु युतीमध्ये या मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघाचा उमेदवार ठरवताना 2019च्या लोकसभा निवडणुकीत तोंडावरती फार मोठा वाद झाला होता. किरीट सोमय्या यांना या मतदारसंघातून तिकीट देऊ नये असा दबाव भाजपवर शिवसेनेने आणला होता आणि भाजपने म्हणून या मतदारसंघातून उमेदवार बदलला होता आणि मनोज कोटक यांना 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी भाजपकडून देण्यात आली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. आता या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघा अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आढावा आपण घेणार आहोत. या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यातील घाटकोपर पूर्व या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे पराग शहा हे विजयी झाले होते. घाटकोपर पश्चिम मतदारसंघातून भाजपचे राम कदम हे विजयी झाले होते. मुलुंड मतदारसंघातून भाजपचे मिहीर कोटेचा हे विजयी झाले होते. भांडूप पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे रमेश कोरगावकर हे विजयी झाले होते. विक्रोळी मतदारसंघातून शिवसेनेचे सुनील राऊत हे विजयी झाले होते आणि मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे अबू आझमी हे विजयी झाले होते. आता एकूणच या 6 विधानसभा मतदारसंघावरती कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर इथं 3 विधानसभा मतदारसंघातून आपल्याला भाजपचे आमदार निवडून आलेले दिसून येत आहे. 2 मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार आहेत आणि एका मतदारसंघामध्ये अबू आझमी हे समाजवादी पक्षाचे, एकूणच हे आघाडीबरोबर असणारे आमदार आणि शिवसेनेचे दोन्ही आमदार हे ठाकरे गटामध्ये आहेत, सुनील राऊत आणि रमेश कोरगावकर. अशा प्रकारे 3 विधानसभा मतदारसंघावर आपल्याला आघाडीचा प्रभाव असल्याचा दिसून येत आहे आणि 3 मतदारसंघामध्ये भाजपचा म्हणजेच युतीचा प्रभाव आपल्याला असल्याचं दिसून येत आहे. यावरूनच 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून किती प्रभावी उमेदवाराला तिकीट दिलं जात आहे, मनोज कोटक यांनाच परत संधी दिली जाते का किंवा उमेदवार बदलला जातो का यावरती आणि आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल यावरती 2024च्या लोकसभा निवडणुकीचं गणित अवलंबून असणार आहे. तर आज आपण थांबूया इथे. धन्यवाद.